श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. तुम्ही विश्वास ठेवला आहे स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर, म्हणूनच लाखो लोकातून तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवण्यात आला आहे. नकारात्मक विचार करणे बंद करा आणि सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या आयुष्यात, तुमच्या भाग्यात अनेक चमत्कार घडू लागतील. तुम्ही ते स्वतः अनुभव कराल. जर तुम्ही याआधी स्वामींचे अनुभव केले असतील तर कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका की मी स्वामींचे अनुभव केले आहेत, मी स्वामींचं प्रिय बाळ आहे. देव म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारात बुडण्याची, अंधारात चालण्याची आवश्यकता पडत नाही. मी त्याला माझा दिव्य प्रकाश देऊन त्याचे जीवन उच्चतम मार्गावर नेतो. विश्वास ठेवला आहेस ना, मग या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. संपूर्ण ऐकून घे. तू भाग्यवान आहेस, कारण तुझ्यासाठी हा संदेश मी देत आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. कुठल्या क्षणाला, कुठल्या वेळेस तुझ्याकडे ते चमत्कार आकर्षित होतील हे विसरू नकोस. जी योग्य वेळ असेल त्या क्षणाला मी तुला अद्भुत चमत्कार देईल, तुला आशीर्वादाने भरेल आणि तुझ्या समस्या संपवून टाकेल. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तू माझ्याकडे क्षमा मागतोस, प्रार्थना देखील करतोस, पण मी आज तुला महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो की तू जे काही कर्म केले आहेत त्यातले वाईट मी पुसून टाकतो आणि चांगले कर्म तुझ्या त्या तराजूत टाकतो जिथे तुझा पाप पुण्याचा हिशोब केला जात आहे. बाळा, जेव्हा तुम्ही पाहता की तुमचे पुण्याचे पारडे उंचावते तेव्हा तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ होता. त्याचप्रमाणे आताही काहीतरी घडणार आहे जे तुमच्यासाठी योग्य वळणावर नेणारे आहे, तुम्हाला उच्चतम प्रगती देणारे आहे. स्वतःला कमी लेखू नका. परमेश्वराची आज्ञा आहे की हा संदेश पुढील 11 मिनिटे तुम्ही ऐकावा. यातील मिळणारे आशीर्वाद तुम्ही स्वीकार करावेत. कधी मनाला दुःख होते तर कधी काही गोष्टी आवडतात, कारण हे मन आहे. या मनात अनेक प्रश्न येतात आणि अनेक विचार देखील येतात. एक सोबत अनेक विचार गोंगावू लागतात. तेव्हा मनाला स्थिर करण्यासाठी परमेश्वराचे नाम जप तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. जे कोणी नामस्मरण मनपूर्वक करतात त्यांच्यावर दैवी कृपा निरंतर होताना तुम्हाला अनुभव येत असेल.
तुम्हीही नामस्मरण करताना, कारण मी ते ऐकतो, ते माझ्यापर्यंत पोहोचते. बाळा, म्हणूनच आज लाखो लोकातून मी तुझी निवड केली आहे. देव म्हणतात, बाळा, तुमचेच नाते कधीकधी तुमच्यासाठी अत्यंत घातक किंवा कसे तुमच्यासोबत वागू लागतात हे तुम्ही पाहत असता. त्यांच्या नकारात्मक दृष्टी आणि नकारात्मक विचार तुम्हाला छेदून पुढे जाऊ नये म्हणून मी आज तुम्हाला आशीर्वादाने भरतो. काही लोक तुमची स्तुती करताना दिसतील तर काही लोक तुमचा विरोध करताना दिसतील. जेव्हा काही लोक तुमचा विरोध करताना दिसतील तेव्हा समजून जा की तुमच्या जीवनात आता तुम्हाला उंच उठण्यासाठी काही प्रयत्न करावे लागणार आहेत. कारण जिथे विरोध निर्माण होतो तिथे सहजगत्या प्रगती करता येत नाही, ती साध्य होत नाही. कारण अडचणी निर्माण करणारे ते नकारात्मक ऊर्जेने भरलेले तुमचे नातं असो किंवा काही मैत्रीचे संबंध असोत, ते तुमच्यासाठी एकदम सहज मार्ग निर्माण होऊ देत नाही, कारण ती नकारात्मकता आहे. जेव्हा नकारात्मकता डोके वर काढू लागते आणि इतरांबद्दल चांगले विचार करणारे सुद्धा हार मानू लागतात. देव म्हणतात, बाळा, चांगले विचार करत असताना काही अडथळे येतीलच हे गृहीत धरून चला, कारण चांगले विचार, चांगल्या गोष्टी या कधीही कुणाला लवकर पचत नाहीत, सहन होत नाहीत. त्यामुळे अनेक मार्गात अडथळे निर्माण करणारे पुढे येऊ लागतात, डोके वर काढू लागतात. तेव्हा समजून जा की आता इथून पुढे तुमची प्रगती वेगवान होणार आहे, कारण देव तुम्हाला सहाय्य करतो, देव तुमचा हात धरतो. तुम्ही ज्या ऊर्जेने परिपूर्ण होऊ इच्छिता ती आहे सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक बोल, सकारात्मक आशीर्वाद. ज्यांच्याकडे ते आशीर्वाद पोहोचतात ते अत्यंत भाग्यशाली आणि पवित्र मनाचे आहेत, कारण त्यांच्यासाठी देव आशीर्वादाचे दरवाजे उघडतो, त्यांच्यासाठी सुख, संपन्नता आणि वैभवाचे मार्ग खोलतो. जर तू एक प्रयत्न करत असशील तर यशस्वी करणारे माझे आशीर्वाद तुला येऊन ते सर्व काही देतील जे तुला हवे आहे. बाळा, त्या नकारात्मक गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस, कारण ती नकारात्मकता तुला खूप काही काढून घेऊ इच्छिते. तुझ्याकडून तुझे नाते, तुझे आप्तसंबंध किंवा तुझ्यावरचा कुणाचा असलेला विश्वास ते देखील संपवू इच्छिते. नकारात्मक ऊर्जा ही सतत वाईटच आहे, कारण ती फक्त नकारात्मकता पसरवते. आणि जर सकारात्मकता तुम्ही तुमच्यात परिपूर्णतेने भरली तर तुम्ही त्या नकारात्मकतेला हरवणार आहात. जर तुम्ही तयार आहात की त्या नकारात्मकतेला हरवण्यासाठी, तर आत्ताच होय देवा, मी तयार आहे, मी सज्ज आहे असे टाईप करा.
अनेक वेळा विचार येतात, मग 2 विचार चांगले आणि 3 विचार वाईट येतात. हे असे का घडत असे बरं? त्याचे कारणही ती नकारात्मकता आहे. कारण या जगात वाईट आणि चांगले, नकारात्मक आणि सकारात्मक जशा नाण्याच्या 2 बाजू आहेत त्याचप्रमाणे या ऊर्जा आहेत. दैवी ऊर्जा प्राप्त करायची असेल तर सकारात्मकतेला स्मरण करा, इच्छा करा आणि त्याचाच पाठलाग करा. आणि जर नकारात्मक विचार येतात तर त्याला घालवण्यासाठी परमेश्वराचे चिंतन, नामस्मरण करा. तुम्ही काही काळातच पाहाल की ती नकारात्मकता तुमच्यापासून वेगळी केल्या जात आहे. कुणाला कुणाला हे गुपित जाणून घ्यायचे आहे की जर तुमच्या मनाला नकारात्मकतेचा स्पर्शही नको तर मग तुम्ही कुठले विचार करावे, काय कार्य करावे, मोठ्यांना मान द्यावा, सन्मान द्यावा, मोठ्यांचे ऐकावे. कधीकधी प्रत्येक वेळेस मोठेच बरोबर असतील असेही नाही, पण कधीकधी ते बरोबरच असतात, कारण ते तुमच्यापेक्षा अनुभवी आहेत. तेव्हा त्यांचा योग्य सन्मान करणे आवश्यक आहे. देव म्हणतात, खरी परिस्थिती जाणून घेण्यापर्यंत तुम्ही प्रयत्न करावा. जेव्हा तुमच्यासाठी द्वार उघडते तेव्हा त्यात शिरून प्रवेश करून ते आनंद मिळवावे, कारण देव तुमच्यासाठी ते दरवाजे उघडतो. देव म्हणतात, बाळा, तुम्ही जेव्हा कधी पश्चातापाने भरला आहात तेव्हा तुमच्या डोळ्यातून निघणारे अश्रू माझ्या पावलांपर्यंत आले आहे. मला जाणीव आहे की तुमचे मन पश्चातापाने भरले आहे आणि ते त्या अश्रूंनी धुतल्यासुद्धा गेले आहे. शांत राहा, कारण आता पश्चाताप परत तुम्हाला करावा लागणार नाही. तुम्ही योग्य मार्गावर, योग्य वळणावर पुढे चालत राहा, कारण माझी मदत तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे सुखाचे दिवस आलेच म्हणून माना. देव म्हणतात, जेव्हा कधी तुला कोणी ऐकले नाही, तुला कोणी समजले नाही, तेव्हा फक्त तुला ऐकणारा, तुला समजणारा आणि तुला समज देणारा तुझा भगवंत तुझ्या सोबत आहे, तुझ्या पुढे आहे. बाळा, तुझे ते बोल, तुझे ते शब्द मीच ऐकले आहेत. तुझ्या त्या वेदना, ते दुःख मीच पाहिले आहे आणि त्यावर फुंकर देण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. काळाने तुझ्याकडून काही हिरावून घेतले आहे असे तुला वाटत असताना मी तुझ्यासाठी काही समाधानाचे आशीर्वाद नाही तर उच्च कोटीचे आशीर्वाद घेऊन आलो आहे. देव ते देतो जे तुझी इच्छा आहे, पण परमेश्वर भगवंत ते देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे. तुमचाही परमेश्वरावर, भगवंतावर विश्वास असेल, दैवी योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच होय म्हणा. देवा मला आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा.
बाळा, काही काळ तू असा रडून काढला आहेस ज्यात तुला क्षमा, शांती, आशीर्वादाची आवश्यकता होती. त्या क्षणाला मी तुझी साथ दिली आहे, तुझ्यासोबतच होतो आणि तुला आशीर्वादाने भरत होतो. तू कधीकधी एकांतात राहू पाहत होता तेव्हा तेव्हा मी तुझ्यासोबत होतो. त्या क्षणालाही मी तुझी साथ सोडली नाही. बाळा, मी कधीच माझ्यापर्यंत येणाऱ्यांना दुःखी कष्टी राहू देत नाही. तुमच्यासाठी माझे आशीर्वाद हे योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. काही गोष्टी, काही नकारात्मकता तुमच्यापासून दूर जाण्यास तयार केल्या जात आहे. आता तुम्हाला तयार केल्या जात आहे, कारण तुम्ही ती नकारात्मकता काहीशी आपल्या जीवनातून नाहीशी करावी यासाठी तुम्हाला आशीर्वादित बाळ घोषित करण्यात येत आहे. देव म्हणतात, जेव्हा तुझी आर्थिक परिस्थिती खूप कठीण प्रसंगातून जात होती त्या क्षणालाही तुझ्या घरात अन्नपूर्णेच्या रूपात मी अन्न पुरवले आहे. बाळा, जेव्हा तू कठीण काळातून जात होतास तेव्हा त्या सर्व काळात मीच तुझी मदत केली आहे. कधी तुझ्या एखाद्या चांगल्या नात्याच्या रूपात तर कधी तुला एखाद्या गुरुच्या रूपात मीच प्राप्त झालो आहे. माझ्यातूनच तुला सर्व काही मिळालेले आहे. आज जेव्हा तुझे जीवन स्थिर, उंचावलेले आणि आनंदाने भरलेले आहे, देव आणि देवाचे कार्य महान आहे असे ज्या क्षणाला तुम्ही स्वीकार करता तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत, आनंददायक असे चमत्कारिक आशीर्वाद येऊ लागतात, जे तुम्ही कधीही देवापुढे मागितले नाही आणि मागणार देखील नाही. कारण देव तुमच्या मार्गात अद्भुत चमत्कार पाठवतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतो. जर तुम्ही तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंदासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी, कल्याणासाठी प्रार्थना करत आहात तर ती प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. तुमच्यासाठी खूप काही मोठा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश ऐकत राहा. देव म्हणतात, बाळा, कोणी तुझा कितीही विरोध केला, तुझ्यासाठी कोणी कितीही शत्रुत्व केले तरीही त्याचा विरोध करण्याचा प्रयत्न आणि मनात देखील आणू नकोस, कारण तू माझा प्रिय आहेस. मला तुझे शत्रूही माहीत आहे आणि ते तुझ्यासोबत शत्रुत्व का करत आहेत हेही माहीत आहे. तेव्हा आज त्या गोष्टींकडे दुर्लक्ष कर.
तुला जे काही कार्य सोपवण्यात आले आहे किंवा तुझ्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्याकडे लक्ष पुरव, कारण मी तेव्हाच तुला काही मार्गदर्शन, सल्ला देतो जेव्हा तुला त्याची आवश्यकता असते. बाळा, घाबरू नकोस. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला जीवन सहज आणि शक्यतेने भरलेले वाटेल. अशक्य काहीही तुझ्या आयुष्यात उरणार नाही. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला मदत हवी आहे ना? मग होय म्हणून ती स्वीकार कर, कारण तुझ्यासाठी चमत्कार घडणार आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र हो, ऐकणारे मन हृदय पवित्र हो आणि त्यांच्या मनात येणारे प्रत्येक आशीर्वाद त्यांचे सुख वाढवणारे असो. स्वामींकडून येणारे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी भक्त तयार असतील तर स्वामी ते नक्कीच देतील, यावर विश्वास ठेवा. काही चमत्कार घडतील जे तुमच्या अपेक्षेबाहेर असतील. तुम्ही कधी त्याची इच्छा देखील, अपेक्षा देखील केलेली नसेल, पण भगवंत मोठ्या मनाने आपल्या प्रिय बाळांवर आपल्या आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि सुखाने, आनंदाने त्यांना भरून टाकण्यासाठी प्रत्येक क्षणाला त्याची मदत स्थिर स्वरूपात पाठवतो. जेव्हा तुम्ही ही स्थिर मदत स्वीकार कराल तेव्हा तुमच्या मनातून आनंद व्यक्त होईल आणि तो आनंद परमेश्वराच्या चरणाशी जाऊन पोहोचेल. कारण देवाने जेव्हा आशीर्वाद दिला तेव्हा ते बाळ आनंदी होतं. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कोणतीही वेळ चुकीची नाही, कारण प्रत्येक क्षण मी तुझ्या आयुष्यात दिलेला मौल्यवान आहे. या क्षणाला तू केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो आणि तुझ्यासाठी आशीर्वाद भरतो, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात स्थिरता, सुख, संपन्नता आणि आनंदाचा आशीर्वाद प्राप्त कराल. माझी मदत योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येईल. तुमच्या जीवनातील संघर्ष नाहीसे केल्या जातील. तुमच्या जीवनात जे काही लक्षणीय वाढ करण्यासारखे आहे त्यात लक्षणीय वाढ होईल, कारण तुम्ही ती इच्छा प्रगट केली आहे. जो कोणी माझ्याकडे इच्छा प्रगट करतो त्याला मी कधीही ती इच्छा पुरवत नाही असे होत नाही, तर त्याची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी त्याला प्रदान करून योग्य मार्गावर नेतो. तुमच्या हातून चांगले कर्म घडावे जर तुम्ही अशी इच्छा व्यक्त करत असाल तर नक्कीच तुम्ही निवडक बाळांपैकी एक आहात जे भाग्यशाली आहे, जे इतरांकडे दुर्लक्ष करून आपल्या कर्मावर अत्यंत लक्ष केंद्रित करते आणि त्यामुळेच तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे, कारण तुम्ही तुमच्या कार्यात सक्षम आहात. तुम्ही तुमच्या ध्येयाला गाठण्यासाठी सज्ज आहात. जे कोणी या क्षणाला आपल्या ध्येयासाठी प्रयत्न करत आहात त्यांना यशाने भरणारे आशीर्वाद प्राप्त होतील. मनातील काही रुखरुख असेल ती संपून जाईल. जे काही मिळालेले नाही ते पुढील काळात मिळून जाईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमची ऊर्जा वाढवणारा, तुम्हाला संकल्पाने भरणारा आणि तुमचे आनंद परिपूर्ण करणारा आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.